जळगाव महापालिकेत भाजपने अखेर खाते उघडले प्रभाग क्रमांक बारा ब बा मधून उज्वला बेंडाडे या बिनविरोध निवडून आल्या आहेत त्यांच्या विरोधात दोघेही उमेदवारी अर्ज बाद झाल्याने उज्वला बेंडाडे यांच्या एकमेव अर्ज शिल्लक राहिल्यामुळे निवड बिनविरोध झाल्याचे स्पष्ट झाले आहेत उज्ज्वला बेंडाडे या भाजपच्या माजी जळगाव शहर प्रमुख होत्या त्यांच्या बिनविरोध निवडीमुळे भाजपमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या बाहेर फटाके फोडून आणि पेढे वाटून आनंद साजरा केला दरम्यान बिनविरोध झाल्यानंतर उज्ज्वला बिंढाडे यांची ही हॅट्रिक असून ते तिसऱ्यांदा महापालिकेच्या सभागृहात जाणार आहे येत्या पंधरा जानेवारी रोजी जळगाव महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षातर्फे मला सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस त्याचप्रमाणे आमचे ज जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन आमचे लाडके लोकप्रिय आमदार राजमावा बोडे जिल्ह्याचे अध्यक्ष शहराचे दीपक भाऊ सूर्यवंशी म आमचे प्रभा निवडणूक प्रभारी मंगेशदादा चव्हाण स्मिताताई वाघ खासदार तसेच रक्षाताई खळसे अमोलदादा अमोलदादा जावळे यांनी यांच्या सूचनेनुसार मला उमेदवारी दिलेली होती आणि आज ही निवडणूक म्हणजे मी बिनविरोध निवड झालेली आहे याचा सारसा अभिमान आहे आणि आनंदही आहे सर्व पदाधिकारी असतील सर्व नेते मंडळी असतील आणि सगळ्या वार्डातील नागरिकांचे मी मनापासून खूप खूप धन्यवाद देते कारण की येत गेल्या दहा वर्षापासून मी महानगरपालिकेमध्ये नगरसेविका म्हणून काम करते आहे आणि त्याच कामाची पावती आज मला इथे मिळालेली आहे विनोविरोध होताना अतिशय आनंद होतो आहे आणि सर्व पदाधिकारी असतील सगळे नेते मंडळी असतील सर्व माझ्या प्र प्रभाग क्रमांक बारामधील सर्व मतदार बंधू भगिनी असतील यांचे मी मनापासून खूप खूप खुँ, धन्यवाद मानते आणि खूप खूप कृतज्ञता मानते म्हणजे तीन वेळेला मी निवडणूक जिंकलेली आहे आणि याचा मला आनंद आहे आणि प्रभागामध्ये जी कामं झालेली आहेत त्याचीच ही पावती आहे आणि जे आमच्या सन्माननीय सर्व नेत्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे ते माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे ताई आपल्या निमित्ताने भाजपाचं खातं जे आहे ते महापालिकेत उघडलेलं आहे आगामी काळात भाजपाला किती जागा मिळतील किंवा महायुतीला किती जागा मिळतील काय विश्वास आहे विजयाचा नक्कीच महायुती म्हणून जळगाव शहरात चांगल्याच प्रकारे जागा येतील आणि आम्ही सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेलो आहोत आणि आता माझी बिनविरोध झाल्यामुळे माझ्या वार्डातील जेवढे नगरसेवक आहेत बाकीचे राहिलेले त्यांच्यासाठी आणि उर्वरित सर्व प्रभागांमध्ये जिथे जिथे माझी गरज आहे तिथे मी परिपूर्ण म्हणजे पूर्णपणे सर्वांना साथ देणार आहे आणि सगळ्यांसाठी मतदाना म्हणजे मतदान घेण्यासाठी जाणार आहे